Mumbai APMC wholesale भाजीपाला मार्केटमध्ये सर्रासपणे गुटखा विक्री होताना दिसून येत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की मार्केटच्या प्रत्येक विंग, पानटपऱ्या, पॅसेज व धक्क्यांवर पाणी आणि बिस्किट विकण्याच्या नावाखाली खुलेआम गुटखा विक्री होताना दिसून येत आहे. गुटखा विक्री करणारे लोक जास्त तरुण वर्गाचे आहेत. APMC police व अन्न औषध प्रशासन विभागाकडून वारंवार APMC प्रशासनाला पत्र देऊन सुद्धा याकडे दुर्लक्ष केले जात आहे. मार्केटमध्ये जवळपास ५,००० कामगार अवैधपणे शेतमालाची विक्री करतात आणि मार्केटमध्येच वास्तव्य करतात, त्यामुळे हे मार्केट गुटखा विक्रीचे केंद्रस्थान बनले आहे. मुंबई APMCतील पाचही मार्केटमध्ये जवळपास 130 पानटपऱ्या असून यामधील 100 टपऱ्यांमध्ये गुटखा विक्री बिनधास्तपणे होत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. हा सर्व प्रकार मार्केट संचालक, उपसचिव व सुरक्षा अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली सुरू आहे. अन्न औषध प्रशासनामार्फत या टपऱ्यांवर कारवाई केली जाते, मात्र काही दिवसातच या टपऱ्या पुन्हा सुरू करण्यात येतात. त्यामुळे APMC police व अन्न औषध प्रशासन विभागाकडून मार्केटमध्ये पेट्रोलिंग करणे गरजेचे आहे. Bureau report, APMC news.